तर मस्त झोपून उठलोय आम्ही आता. आणि आपला सेकंड जो व्लॉग आहे, सेकंड म्हणजे नवीन जो व्लॉग आहे तो स्टार्ट झाले. पावट्याची भाजी, भाकरी.
Flying cockroach.
काय फ्लाइंग अनबॉक्सिंग करूया.
फोटोच काढता, हिडवा काढता मारे धरून.
चला काम सुरू करूया.
थोडा गॅप असेल तर बरं वाटेल.
हो आहे मेहंदी खोट. हॅलो भाई लोक, तर आपण आलेलो आहे गावी, तुम्ही बघितलं असेल. आणि आपला नवीन ब्लॉग सुरू होतो आता. काय नाही, इथे आता मजा करू आणि जे डेकोरेशन करणार आहे, परत काय काय करतोय आम्ही ह्या गावच्या फीलमध्ये, ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि भारी संध्याकाळ झाली आहे मस्त एकदम, चहा झाली आहे. आणि काय बोलू अजून, भेटूया आता. काय रात्री थोडंसं आम्ही करू. आमचा आता पहिला दिवस आहे, मस्त झोपलेलो, झोप कडक आली because एवढी राईड केलेली रात्रभर, त्यामुळे मस्त एकदम. बस संध्याकाळ काहीतरी वेगळीच झाली आहे. आणि गावचं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा गावाला येतो, म्हणजे रोज जर राहिलो किंवा तुम्ही आता रोज ब्लॉग बघताय, तुम्ही स्वतःहून बघाल की वातावरण कसं वेगवेगळं चेंज होतं, कसं काय एवढं म्हणजे सगळ्या वातावरणात जे दिसतं ना गाव आणि जे घर किंवा जी वाडी ते दिसतं ना, ते त्याला बीट नाही करू शकत. म्हणजे आत्ता लिटरली सात वाजलेत, काहीतरी भलतंच वातावरण बघताय तुम्ही. आणि मस्त आपल्या या बाईक्स आहेत इकडे उभ्या आहेत, आपली निलाय, आत्याचं घर. तर बस मजा येईल, भेटूया लवकरात लवकर. टाकत राहीन मस्त व्हिडिओज, बघत राहा.
बंटू हाय कर, बंटू बंटू हाय कर, ए बाय हाय कर आकाश, बस बस हा बस. हो, बस.
मस्त पावट्याची भाजी, भाकरी, लसूण चटणी आणि सगळं आहेत. अरे खूप काय काय आहे दादा, खा तू बिंदास. मस्त आत्याने जेवण केलंय, कडक जेवण केलं आत्याने. आणि केळ्याच्या पानात आल्यावरती कोकणामध्ये आहा हा हा मजा येते. पप्पा काय घातलंय?
ते बटन लाव चालू कर. धुरी आहे.
हा धुरी मच्छीसाठी.
धुरी आहे.
आहा हा, एकदम मस्त वातावरण, फुल.
Flying cockroach.
काय फ्लाइंग फ्लाइंग जेट बघितलाय मी.
Flying cockroach.
वरती पण आहे बघ. कान में जाएगा, ऐसे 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 जाएगा.
दीदी हवा आला वरती वरती आला दी कडे काय ते पण दी. मैं शहर का गुलाब हूँ इसलिए.
तिथं काय? अरे काय एवढं काय नाही होत. माझा गेलं का तिथं बघ.
आकाश बोललेला मगाशी तुम्हाला, म्हणजे गेल्या ब्लॉग मध्ये.
ताप उतरला गाव गाव बघून.
ताप गाव बघून ताप उतरला यार, की तब्येत ठीक नव्हती आणि ते सगळ्या सगळ्या गोळ्या मी इथे आणल्यात, ह्या कंटिन्यू करतोय. पण राईड केली आणि मजा पण आली. बस आता गोळ्या खातो, जेवण झालेल्या, झोपण्याची तयारी.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
माझा ना त्या माणसाला मी मरमर द्यायचो. माझा काका असा ना एकशे वीस वर असा जायचा, असा चालायचा एकशे वीस वर. हा आला, हा मला बघायचा, सुप फक्त एवढंच जायचं रे पुढे. दादा तिकडे बोलतो, अरे आकाश पाटी, आकाश तिथे टू फिफ्टी सीसी आकाश कुठे? मी पोहोचतो आला, पोहोचतो एकशे वीस अरे हा
बघत नव्हतो मी, मजे घेत होतो.
हा आकाश, तुला काय झालं?
मजे घेत होता.
म्हणजे ब- तू खूप असं स्लो चालत होता, मला वाटलं काही झालंय बाई.
आपके लिए आज लाए हैं हम माइंड ब्लोइंग स्पेशल कुछ अलग नया कैट.
दाखव जरा अनबॉक्सिंग.
इफेक्ट इफेक्ट ताज काय भाई, हेच बघ काय कोण सिगरेट बी असेल तर त्याला प्लीज दाखवू नका हे. ओ हो हो, आग निघाली, आग निघाली आणि मोर नाचला, थुई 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 थुई. पण लोकांना वाटतं मोराचा पिसा वरती आहे, पण ठीक आहे, पुढच्या नंतर.
आंगन में मोर नाचा किसने नहीं देखा.
नाचे देखा उसकी गांड किसी दे, चलो बाय. तर हा आमचा आहे कटरू, हा आमचा आहे, सांगतो, अं, हा आमचा आहे रात्रीचा डाव, जो आम्ही रात्री सगळे जे भावंड खेळत असतील, तर हे आमचं सुरू आहे आता, त्यांना माहिती आहे.
जो कट करेगा वो जो फर्स्ट
तर हा माझा, आम्ही गावी जेव्हा येतो तेव्हा आम्ही नाही आता मेंढीकोट, तर मग फुल रेडी करूया.
रमी खेळतो ना आपण? रमी खेळू शकतो.
चला चला, सुरू करूया. असे आले.
The next morning.
Good morning भाई लोग, गायजांनो, मित्रांनो. <laughs> काय नाही, मस्त, खूप जास्त हॅपी आहे because माहिती आहे कोकण आणि माझं वेगळंच नातं आहे आणि जेवढा वेळ पण कोकणात येतो ना तेवढा एकदम फ्री असतो, म्हणजे काहीच काहीच करावं असं वाटत नाही, काहीच नाही, फक्त शांत बसा, एन्जॉय करा. कामं पण कामं वाटत नाहीत काहीच. बस डेकोरेशन सुरू आहे आता, हळूहळू जे थोडं पेंट करायचं आहे किंवा घराला थोडं काय घराला काही गोष्टी करायच्या आहेत, तर सगळं आहे, आता करू. मग आजचा दुसरा दिवस आहे, करतोय आम्ही फटाफट. चलो.
आज गावले शपथ आयुष्य ऐकत नाही, ऐकत नाही बाबा. ह्याच्या ह्याच्या पाठी ते ना हे टाकतो, गाणं टाकतो. बायको गावाच्या गाडीमध्ये भारी, कोकणातल्या भारी.
ही पूर्ण प्लेटच तुमच्यासाठी उचलून आणले, तुम्ही खाऊन घ्या मनापासून आणि मी पण खाऊन घेतो. तुम्हाला दाखवून नैवेद्य.
घावणे म्हणजे तुम्हाला माहिती आहे कोकणकरांचं पहिलं प्रेम आहे. घावणे, चटणी, चाय, कशाबरोबर पण काय, सांबार पण त्याबरोबर खतरनाक वाटतं. आणि सगळ्यांना माहिती आहे, याच्यावरती कमेंट येतात, घावणे म्हणजे आई शपथ, म्हणजे प्रेम आहे रे. मोदक, घावणे ह्या गोष्टी आहेत ना, म्हणजे आता पहिला दिवस आहे आणि लगेच घावणे. आम्ही आलो, घरातल्यांनी ठरवलं की नाही आज घावणे करायचे नाश्त्याला, नाश्त्याला घावणे आहेत. गाईजांनो, हा बघताय तुम्ही घावणे आणि हा आता आता
ए माझा नको.
A few moments later.
चला काम सुरू करूया. अरे गणपती बाप्पा मोरया.
चला गणपती बाप्पा मोरया.
चला चला. तुम्हाला माहितीच आहे प्रत्येक ग्रुपमध्ये सगळं काम करतात ते माहितीच आहे. आणि एक झोपलेला माणूस असतो, जसं मी प्रत्येक आपल्या ग्रुपमध्ये टाकतो तसा हा आमचा झोपलेला माणूस. झोप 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 झोप. अरे कुठून कितना लाते हो, कहाँ से लाते हो इतना झोप, कहाँ से लाते हो इतना झोप.
येस, खतरनाक.
थोडा गॅप असेल तर बरं वाटेल रे,
चल बघूया ना कैसा लग रहा है.
एक नंबर.
चल बघ, चल काय केलंय बघ, तुझा रिएक्शन बघायचं होतं.
हो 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 नंबर.
काय बोलतो? हा एक नंबर ना, एक नंबर तो बोलला ऑलरेडी.
अरे अरे मग दुसरं काय काढू?
दुसरं काहीतरी काय वाटतंय बघून, काय वाटतंय? मला तर काहीतरी असं लार्ज अँड लाईफ वाटतंय फुल ना, सेक्सी ना,
हा हा एक लेवल, एक लेवल असते ना आपली.
आपली लेवल असते दरवर्षी ना.
एक एक असं असं
परबांचा
सरप्राईज.
सूर्यकीर्ती.
हे बाहुली गणपती आहे.
अगं बाहुलीने पार्वती गणपती होता ना आपल्याकडे, नाही माहिती तुला?
हा हा, ते लक्षात नाही.
मग तोच गणपती हा बघ, लालबागचा राजा.
आणि हा हा लालबागचा राजा आहे. व्हिडिओ करता मला माहित.
व्हिडिओ करतोय ना मी.
आणि हे को
हे कोण बघ, मोज काय आहे? सन दोन हजार किती आहे?
दोन हजार सहा.
हम्म गणपती आपले हे सगळे.
आम्ही चढतो भारी पण तोडतो पण भारी.
तिथे आहे तर काय? हो हो बाय, काय चमक, कसला पडलाय बघ, कसला चढलाय वान. ए नमकी, ए आसमान देख, नीला नीला.
काय बोलू नको हा, कोसळेल खाली.
लंच ब्रेक झालेला आहे मुलांनो.
Ton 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 ton. चला गाडी गाडी दहा मिनिटं थांबेल. अठराशे छप्पन गाडी दहा मिनिटं थांबेल. चला फटाफट जेवायला.
ज्यांना कोणाला वाटतंय ना, मी आत्ताच सांगतोय, पण तू काम करत नाही, हे बघून घ्या, हे बघून घ्या आत्ताच.
तुम्हाला माहिती असे ग्रुपमध्ये लोक असतात जे जे व्हिडिओमध्ये जे व्हिडिओमध्ये येण्यासाठी असे बोलतात ना की अरे हे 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 लवकर लवकर हे कापतो कापतो, कामं नाही करत लोक, वर्षभर कामं कुठली करत नाहीत. हे दोन ते जोड्या असतात, तो त्याच्यावर जातो, ह्याच्यावर जातो, दुसऱ्या जातो, बडीशेप घ्यायला जातो, साबण घ्यायला जातो. हे दोघं आहेत ती. चल आकाश काटू द्या, काय करतात रे, कामं करतात ए, ए, आई शपथ. समजा तू नाही समजा, ये डायरेक्ट होता समजा.
बोल आई बोल. काय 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 येतं आई बघ. म्हणजे सगळे जे कोकणात राहतात ना ते स्वतः बोलतात की कंटाळा आला, कुठे तो कोणाला जायचं असेल गोव्याला, कोणाला असेल कुठे फिरायला काही पण, पण प्रत्येक कोकणकर ना हा फक्त आपल्या गावाकडे येतो. Because ना मी आता फक्त एक माझं घर तिथे दोन मिनटं मी वाडीत फक्त फिरतो असंच, फुल एक चल राऊंड मारून येतो. तुम्ही बघाल ना वातावरण एवढं सुंदर असतं आणि प्रत्येक टायमाला प्रत्येक टायमाला एवढं एवढं भारी वातावरण असतं ना, म्हणजे जे लोणावळ्याला जाऊन सुद्धा मिळत नाही, जे गोव्याला कुठे अजून फिरतात ना त्या कुठेही जाऊन जे शांत जो पीसफुल वातावरण असतं ना ते तुम्ही फक्त एकदा मी दोन्ही साईडला दाखवतो माझ्या, एका साईडला मस्त डोंगर आहे आणि एका साईडला सनसेट होतं आहे. तुम्ही स्वतःहून बघा माझ्या वाडीतलं वातावरण हे असं तुम्ही स्वतः सांगा बघा. हा इथे आम्ही बसतो, हा आमच्या आंब्याचं झाड आहे, इथे आम्ही नॉर्मली आमचा कट्टा येतो. हे असं पूर्ण वातावरण, तिकडे रोड आहे मेन रोड, ही वाडी आमची इथे, इकडे शेती आणि सुरू आहे आणि तो शिंगोबा आमचा, ज्या डोंगराचं नाव आहे शिंगोबा, हे दिसतंय तुम्हाला. आणि इथे माझं घर आहे, ही दोन घरं सोडून तिकडे माझं घर आहे. तर ही अशी आमची वाडी. आता तुम्हीच तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा की हे असं कोण सोडून जाईल, विचार करा. खरंच एवढं एवढं मस्त शांत आणि सुकून आहे ना, काय बोलू तुम्हाला. स्टेटसला काय लावलंस दाखव मला. नॅचरल पाहिजे आपल्याला, काही टेन्शन नाही.
नॅचरल का माझा अवतार
अरे नाही अरे अजिबात नाही वाटत आहे.
हे बघ,
हा आपला व्हिडिओ आहे संचित, हो आवडला?
एक नंबर, एक number Viral झाला.
Thank you so much यार, thank you so much.
काय सुरू आहे तुमच्या लोकांचं? तिकडे कामं सुरू आहेत आणि हे बघ काय लाईट गेली, कामं सुरू आणि काय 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 हसतात आहे. आणि इकडे सुरू आहे आमची कामं. कुठे
जेव्हा ना कुठली काय कमी पडते आणि काही दुकान नसतील, ऑफकोर्स मुंबईला फटाफट जाऊन आणा आणि तिकडे करा. इकडे आल्यावरती हा मोठा टास्क आहे. काही पण राहिलं तर कुठून इकडे बाबा घरात आहे की नाही, का बघायचं की नाही, असा सगळा सीन आहे. तर आता आम्ही बघतोय उंची कशी वाढवायची डेकोरेशनची, तर काय ना काय शोधतोय. जे वरती आता घरी जे आम्ही काम करतो त्याच्यावरती थोडं सामान आम्ही ठेवतो जे जे कधी लागेल. तर काय कधी वाटलं नव्हतं कधी हे लागेल, तर बघूया आता ते ट्राय करतोय. चला तर आजचा दिवस पण संपत आहे. ह्या अशा आमच्या
अरे आपल्याला रील करायची रात्रीची.
कुठली त्यानंतर ए घबरा तर मस्त एकदम मस्त दमून आता आम्ही पत्ते खेळतोय मस्त एकदम कडक फुल धमाल.
झोपू झोपू. उद्या करणार आहे आम्ही रील रात्रीची.
हो आहे मेनजी खोट.
अभी है.
तिकडे कोण आहे? मेली. चला मग बाय बाय, गुड नाईट. तुम्ही पण झोपा, मला पण झोपू द्या, मला खेळू द्या, नंतर मी झोपतो. Good night.